आपण कधी विचार केला आहे का की आयुर्वेद ह्या शास्त्रशुद्ध प्रणालीची उत्पत्ती कशी झाली, आयुर्वेद शास्त्राचा उगम कसा झाला? नमस्कार, मी डॉक्टर उषा राजपूत. आज आपण आयुर्वेदाचा उगम ह्याविषयी चर्चा करणार आहोत. आयुर्वेद हे एक उपचार पद्धतीशी रिलेटेड शास्त्र तर आहेच, त्याचबरोबर ह्यामध्ये एक संपूर्ण जीवनशैली कशी असावी ह्याविषयीची देखील माहिती सांगण्यात आलेली आहे. आयुर्वेद शास्त्राचा उगम ब्रह्मदेवांनी केला आहे. ब्रह्मदेवांनी हे आयुर्वेद शास्त्र दक्ष प्रजापतींना शिकवले. दक्ष प्रजापतींनी अश्विनी कुमारांना, अश्विनी कुमारांनी जी ही माहिती आहे ती इंद्रांना दिली आणि इंद्रदेवतांनी विविध ग्रंथकार आणि विविध महर्षींना हे आयुर्वेद शास्त्र शिकवले. अशा प्रकारे इसवी सन पूर्व 6व्या शतकापासून ते इसवी सनाच्या 7व्या शतकापर्यंत आयुर्वेद शास्त्रातील विविध चिकित्सा पद्धतींचा विकास झाला. त्यामध्ये महर्षी चरकांनी काय चिकित्सेशी रिलेटेड ग्रंथ लिहिला. त्यानंतर महर्षी सुश्रुत यांनी शल्यचिकित्सेशी रिलेटेड ग्रंथ लिहिला आणि आचार्य वाग्भट यांनी आयुर्वेदाचा विकासाशी रिलेटेड माहिती जी आहे ती आपल्या ग्रंथामध्ये वर्णन केलेली आहे. असे हे ग्रंथ यामध्ये वर्णन केलेली जी माहिती आहे त्यामध्ये पंचमहाभूत, त्रिदोष आणि सप्तधातू यांचा मानवी शरीराशी असलेला संबंध याविषयीचे खूप सुरेख वर्णन करण्यात आलेले आहे. आयुर्वेदामध्ये फक्त कोणताही आजार कसा उत्पन्न होतो आणि त्याच्याविषयीची चिकित्सा यांचे तर वर्णन केलेलेच आहे, त्याचबरोबर स्वस्थ आणि निरोगी आयुष्य राहण्यासाठी आपल्या रोजच्या जीवनशैलीमध्ये काय काय बदलाव करणं गरजेचं आहे आणि स्वस्थ आयुष्य जगण्यासाठी आपण कोणकोणते नियम पाळावे ह्याविषयी देखील खूप सुरेख वर्णन करण्यात आलेले आहे. असे हे आयुर्वेद शास्त्र सध्याच्या काळामध्ये जसे जसे आजारांचे स्वरूप बदलत आहे त्यानुसार विविध चिकित्सा पद्धतींमध्ये जो बदलाव आलेला आहे त्यामध्ये आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या विविध औषधी वनस्पतींचा देखील खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या पंचकर्म चिकित्सा पद्धतीच्या साहाय्याने आपण विविध आजारांवर उपचार करू शकतो.
याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले सप्तधातूपासून आपले शरीर कसे निर्माण होते, त्याचबरोबर आयुर्वेदानुसार वर्णन केलेल्या त्रिदोषामध्ये म्हणजेच वात, पित्त, कफ यांच्याद्वारे आपल्या शरीरामध्ये काय काय बदलाव होतात आणि व्याधी कसे निर्माण होतात ह्याविषयीचे देखील वर्णन आहे. आणि पंचमहाभूत आणि आपले शरीर ह्याचा काय संबंध आहे ह्याविषयी देखील खूप छान वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. अशा ह्या आयुर्वेदाशी रिलेटेड आणखी माहितीसाठी आमच्या Ayurved_aplya_ghari ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आयुर्वेदाशी रिलेटेड विविध माहिती जाणून घ्या. धन्यवाद.